श्रावण महिना चालू झालेला आहे. चला तर मग मस्त अशी उपवास सोडण्यासाठी तयार केलेली मी ही खमंग खुसखुशीत अळूवडी. अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. अजिबात रोल न बनवता किंवा बेसन पीठही न वापरता तयार केलेली ही मस्त अशी अळूवडी. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. तुम्हाला रेसिपी तर समजलीच आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 10 पानं घेतलेले आहेत आळूची, बारीक मोठे पानं आहेत. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यांच्या अशा मी शिरा काढून घेणार आहे. आता बऱ्याच वेळा आपण आळूच्या पानांची रोल बनवून वडी बनवतो, तर तुम्ही ही वेगळी पद्धत पहा, अगदी सोपी आहे आणि लागते सुद्धा वडी सुंदर. तर नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. आता मी इथे सर्व पानांच्या अशी देठं काढून घेणार आहेत, शिरा काढून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण भाजी कापतो तशी ही आपल्याला कापून घ्यायची आहे बारीक बारीक. पाहू शकता तुम्ही इथे मी छान असे सगळं शिरा काढून घेतलेल्या आहेत पानांच्या. शिरा ठेवायच्या नाहीत, नाही तर मग त्या दाताखाली येतात, त्याच्यामुळे त्या सर्व शिरा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर आपण तिला बारीक बारीक भाजी कापतो तसे सर्व कापून घेणार आहेत. आता आपण इथे बेसन पीठ वापरणार नाही आहेत, तर चला तर आपण इथे काय वापरणार आहोत तुम्हाला पुढे सांगते. आता मी अशीच सर्व पानंही चिरून घेतलेली आहेत. खूप छान होते ही वडी आणि एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे आणि करायलाही वेळ लागत नाही. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. आता पाहू शकता तुम्ही इथे मी अशीच सर्व पाने छोटी छोटी अशी कापून घेतलेली आहेत. जर कोणाला रोल बनवायचा खरंच कंटाळा आला असेल तर ही अशी झटपट अळूवडी तुम्ही बनवू शकता. इथे सर्व पानं मी अशी कापून घेतलेली आहेत. तर पहा आता इथे आपण सामान काय काय घेतलेले आहे. इथे कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी 7-8 हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे आणि अद्रकही घेतलेला आहे. नंतर इथे मी थोडेसे सफेद तीळ घेतलेले आहे, 1 चमचा बडीशेप, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा जिरं, थोडंसं सुकं खोबरं. आता इथे मी आंबट गोड म्हणजे चिंचण गुळाचं पाणी घेतलेलं आहे आणि 2 चमचे ज्वारीचं पीठ, तुम्ही तांदळाचंही घेऊ शकता. आता इथे मी 1 मोठी वाटी चणा डाळ भिजवून घेतलेली आहे. ही मोठी वाटी मी चणा डाळ घेतलेली होती आणि तिला छान अशी 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. आता छान भिजलेली आहे डाळ आपली. आता आपण हिला मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. आता आपण घेतलेलं सर्व सामान याच्यात घालायचं आहे. मी खोबरं घालून घेतलं, जिरं घालून घेतलं, ओवा, बडीशेप घालून घेतले. आता इथे तीळ मी थोडेसे घातलेले आहेत, अर्धे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे मिरच्या घेतल्या होत्या 7-8, तुम्ही तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकता. मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं घालून घ्यायचे. आलं लसूण घातला, कोथिंबीर घातला. आता इथे चिंचगुळाचं पाणी घालून घ्यायचे आणि ह्याच्यातच आपण हळद घालून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे आणि हे आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचे छान असं. पाहू शकता तुम्ही इथे मी वाटून घेतलेलं आहे. ऑलरेडी आपण आता ह्याच्यामध्ये सर्व सामान घालून घेतलेलं आहे, मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण कापून घेतलेल्या आळूच्या पानामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. अगदी सोपी वडी, नक्की ट्राय करा. आहे आणि आता त्याला मिक्स करून घेते. पाहू शकता आता आपण इथे ह्याच्यामध्ये जे पीठ घेतलं होतं भाकरीचं, तुम्ही तांदळाचंही घेऊ शकता, थोडंसंच घ्यायचे. आता मी ह्याच्यात पुन्हा थोडेसे तीळ घातलेले आहेत आणि पीठ घेतलं होतं ज्वारीचं ते घालून घेतलेलं आहे आणि 2 चमचे तेल घातलेलं आहे, थंड तेल आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण ज्या भांड्यामध्ये वडी लावणार आहोत त्या भांड्यांना आपण तेल लावून घेणार आहोत आणि मग ह्याच्यामध्ये आपण ते सारण पसरून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे माझं आता मिक्स झालेलं आहे सर्व पीठ. आता मी ते एक ताट घेतलेलं आहे आणि एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. त्याला मी असं छान असं तेल लावून घेते आणि त्याच्यामध्ये आपण हे बॅटर घालून घ्यायचे आणि थापून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही इथे मी 2 भांड्यामध्ये हे मिश्रण ओतून घेतले आणि थापून घ्यायचे छान असं. आणि वरून पुन्हा आपले जे थोडेसे तीळ राहिले होते ते मी आता वरून ह्याच्यावर टाकून घेणार आहे. पहा आता तुम्ही छान असं थापून झालेले आहे. आता आपण ह्याच्यावर वरून तीळ घालून घेऊयात, दिसतात छान, त्याच्यासाठी मी इथे तीळ घातलेले आहेत. काही ऑप्शनल आहेत, आपण ऑलरेडी तीळ त्याच्यामध्ये टाकलेले आहेत, तरी पण मी पुन्हा वरून घातलेले आहेत छान दिसण्यासाठी. आता इकडे गॅस पेटवून कुकर ठेवून घेते, पाणी घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक खाली रिंग ठेवली, डब्बा ठेवला, ते ताट ठेवलं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला इथे 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्याच्या नंतर कुकर थंड झाल्याच्या नंतर छान अशी वडी आपली शिजली जाते. पाहू शकता तुम्ही इथे माझ्या 3 शिट्ट्या झाल्यात. कुकर खोलून पाहते, अजिबात हाताला चिटकत नाही, वडी रेडी झालेली आहे आपली. इथे तिला आपण थंड करून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर थंड झाल्याच्यानंतर आपण त्या कापणार आहोत. पाहू शकता मी इथे आता कापून घेतलेल्या आहेत. झटपट होणारी वडी आहे आणि लागतेही छान होते, मस्त खुसखुशीत होते आणि चवदारही होते. पाहू शकता छान अशा वड्या माझ्या निघतायत इथे. काढून घेतल्यात, आता मी तळून घेते ह्या. कढईमध्ये तेल व्यवस्थित गरम झाल्याच्या नंतर मध्यम गॅसवर मी ह्या वड्या तळून घेणार आहेत. तर नक्की आता उपवास येत आहेत, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये शक्यतो आपण पालेभाज्या असेच वडी म्हणा, कुठे भजी म्हणा असे पदार्थ करतो. तर एखादा उपवास सोडायला नक्कीच ही तुम्ही आळूवडीची रेसिपी ट्राय करा. छान अशा लालसर कलर होईपर्यंत मी तळून घेतलेले आहेत. राहिलेल्याही वड्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, खरंच खूप सुंदर लागते आणि झंझटही जास्त नाही आहे. पहा अशा छान अशा तळून झाले तिथे माझ्या तयार आहेत आपल्या इथे मस्त अशी खमंग खुसखुशीत आळूवडी. चला मग तुम्हाला माझी ही रेसिपी आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, एखादी कमेंट नक्की करा. पहा किती छान झालेली आहे आतूनसुद्धा वडी. चला मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.